भूटानला पाचशे पन्नास टन, बहरीनला तीन हजार टन, मॉरिशसला बाराशे टन, बांगलादेशला पन्नास हजार टन, संयुक्त अरब अमिरातला चौदा हजार चौदाशे टन एवढी निर्यात करण्यासाठी मान्यता दिलेली होती आणि आता अतिरिक्त दहा हजार टन कांदा निर्यात होणार आहे. तर मित्रांनो नमस्कार, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो शेत शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. कांद्याचे बाजारभाव हे वाढतील की नाही वाढणार हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला इथे कळ महिन्यामध्ये हे कांदा बाजारभाव वाढू शकता की नाही याची ही अपडेट आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पाहिलं बऱ्याच दिवसापासून आपण पाहतात कांद्यावर इथे निर्यात बंदी लागू केलेली आहे केलेली आहे. एकतीस मार्चपर्यंत ही निर्यात बंदी होती, परंतु ही निर्यात बंदी कायम पुढे स्वरूप कायमस्वरूपी इथे पुढे ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो पण मित्रांनो यामध्येच एक महत्त्वाची अपडेट आहे यामध्येच एक महत्त्वाची अपडेट आहे की संयुक्त अरब अमीर अमिरातीला इथे अतिरिक्त दहा हजार टन कांद्याची निर्यात इथे केली जाणार आहे असं वाणिज्य मंत्रालयाच्या अधिसूचनानुसार संयुक्त अरब अमिरातीला अतिरिक्त कांदा निर्यात करण्यात येणार आहे असं एक महत्त्वाचं अपडेट शासनाकडून इथे आलेलं आहे. मित्रांनो, मग दहा हजार टनाची कांद्याची निर्यात ही होणार आहे संयुक्त अरब अमिरातला, तर यामुळे कांद्याचे बाजारभाव निश्चित वाढू शकतात की नाही वाढू शकत याची अपडेट आपण पुढे बघणार आहोत. देशामध्ये अद्यापसुद्धा कांद्याची जी निर्यात बंदी आहे ती लागू आहे, ती उठलेली नाही. याच दरम्यान वाणिज्य मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार इथे कांद्याची जी निर्यात आहे ती इथे दहा हजार टनाची करण्यात येणार आहे, ही अतिरिक्त निर्यात असेल असं. तर मित्रांनो, वाणिज्य मंत्रालयाने एक सूचना काढली आहे की अतिरिक्त दहा हजार टन जो कांदा आहे तो निर्यात करण्यास इथे मान्यता दिलेली दिलेली आहे. वाणिज्य मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार चौसष्ट हजार चारशे टन कांदा निर्यात करण्यास इथे परवानगी जी आहे ती इथे देण्यात आली. वाढत्या किमतीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला येथे रोजी सरकारने इथे कांद्याची निर्यातीवर इथे बंदी घातली आणि एकतीस मार्चपर्यंत कांद्याची निर्यात बंदी इथे कायम ठेवली. आणि मित्रांनो, लोकसभा निवडणुका घोषित झाल्यानंतर वाणिज्य मंत्रालयाने बावीस मार्चला इथे अधिसूचना काढत कांद्यावरील निर्यात बंदी पुढील सूचनेपर्यंत अशीच कायम राहील असं इथे जाहीर केलं. आणि वाणिज्य मंत्रालयाने बुधवारी म्हणजेच तीन एप्रिलला म्हणजे केला कांदा निर्यात बंदीची सूचना काढली. यात युएईला अतिरिक्त दहा हजार टन कांदा निर्यात केला जाईल असं सुद्धा त्यामध्ये स्पष्ट केलं. तसंच निर्यात नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड मार्फत ही करण्यात येईल असं अधिसूचनेमध्ये ते स्पष्ट करण्यात आलं. तीन लाख मॅट्रिक टन कांदा निर्यात. तर याआधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली होती त्यामध्ये कांद्याच्या निर्यातीला इथे मंजुरी दिली होती. तीन लाख मॅट्रिक टनाची इथे निर्यातीला मंत्रालय वाणिज्य मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार भारतीय सरकारने इथे चौसष्ट हजार चारशे टन हा बांगलादेशला कांदा निर्यात करण्यास इथे परवानगी दिली होती. यामध्ये भूटानला पाचशे पन्नास टन, बहरीनला तीन हजार टन, मॉरिशसला बाराशे टन, बांगलादेशला पन्नास हजार टन, संयुक्त अरब अमिरातला चौदा हजार चौदाशे टन एवढी निर्यात करण्यासाठी मान्यता दिलेली होती आणि आता अतिरिक्त दहा हजार टन कांदा निर्यात होणार आहे. याचा जो परिणाम आहे तो कांदा बाजारभाव थोड्याशा काही प्रमाणात इथे दिसून येऊ शकतो.
पण जास्त प्रमाणात याचा जो परिणाम आहे तो कांदा बाजारावर बाजारभावावर होणार नाही, कारण की जी निर्यात आहे ती फक्त अतिरिक्त दहा हजार टनांची जी आहे ती वाढविण्यात आलेली आहे. प्रमाणात बाजारभावामध्ये ते सुधारणा होऊ शकते. ही एक महत्त्वाची अपडेट आहे. यामध्येच एक अपडेट आहे की केंद्र सरकारसुद्धा खरेदी करणार आहे पाच लाख टन कांदा. नाफेड आणि एन सी सीला तसे निर्देशसुद्धा इथे देण्यात आलेले आहे. यामुळे थोड्या पर थोड्या थोड्याशा प्रमाणात जे आहे ते कांद्यामध्ये ते सुधारणा होऊ शकते, पण जास्त प्रमाणात तिथे जी सुधारणा आहे कांद्याबाबत ती होणार नाही, कारण की जोपर्यंत निर्यात बंदी उठत नाही सकारात्मक जी कांद्याचे बाजारभाव आहे ते इथे वाढू शकत नाही. नाफेडच्या माध्यमातून असेल किंवा एन सी सीला जे निर्देश दिले आहेत त्या माध्यमातून जी खरेदी आहे कांद्याची किंवा निर्यात आहे ती थोड्याशा प्रमाणात इथे सरकार करणार आहे. यामुळे थोड्याफार प्रमाणात बाजारभावावर इथे परिणाम पुढील काही दिवसांमध्ये आपल्याला दिसून येऊ शकतात. च्या महिन्यामध्ये केंद्र सरकारने कांद्याचा बफर स्टॉक करण्याची घोषणा इथे मंगळवारी केली केली आणि यामध्ये शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन थेट शेतकऱ्यांकडून पाच लाख टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय आणि दावा केंद्र सरकारने केला. तर मित्रांनो, ही कांदा खरेदी कधी करणार हे अजून स्पष्ट काही सांगितलेलं नाही, पण जेव्हा सुरू होईल तेव्हा कांद्याचे काही प्रमाणामध्ये बदल होऊ शकतात बाजारभावामध्ये, हे निश्चित आहे. पण जास्त प्रमाणामध्ये इथे सुधारणा जी ते इथे पाहायला मिळू शकत नाही. जी खरेदी आहे कांदाची कांद्याची खरेदी नाफेडमार्फत जी आहे ती एक दोन दिवसामध्ये औपचारिकपणे इथे सुरू केली जाईल असे आहे. तर मित्रांनो, हीच महत्त्वाची अपडेट होती कांदा निर्यात बंदी सं संदर्भात आणि कांद्याच्या बाजारभाव संदर्भात. धन्यवाद मित्रांनो, अशाच अपडेट पाहण्यासाठी पुढील जर काही अपडेट महत्त्वाची आली कांद्यासंदर्भात तर आपल्याला मिळेल ती अपडेट नक्कीच या चॅनलवरती मिळेल. त्यापर्यंत चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.